आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आपले लोकप्रिय नेते राजसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
माननीय राज ठाकरे साहेबांचा, माननीय राज साहेबांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. माननीय राज ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आता विजवा ते. या शिवाजी पार्क मैदानात किंवा शिवतीर्थावरती म्हणा, अरे आता विजवा रे. मी एवढासा असल्यापासून मी माननीय बाळासाहेबांबरोबर इकडे आलो, प्रत्येक सभांना बसलो, पण भविष्यात मी कधी स्वतःचा राजकीय पक्ष काढीन आणि या शिवतीर्थावरती मला कधीतरी भाषणाची वेळ येईल याचा विचारच कधी केला नव्हता. ती वेळ का आली, कशामुळे आली, ते आता सगळ्यांनाच माहिती आहे. 1966 साली माझ्या काकांनी म्हणजे माननीय बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना याच शिवतीर्थावरती इथे केली. त्यावेळेला माझे आजोबा देखील इथे हजर होते. फरक कसा पडला तो फक्त बघा की त्यावेळेला माझे आजोबा जेव्हा इथे होते बरोबर, त्यावेळेला माझे आजोबा असं म्हणाले होते की हा बाळ या क्षणाला मी महाराष्ट्राला अर्पण करत आहे.
आज फक्त मी इथे उभा असताना माझ्या मागे फक्त बोलायला कोणी नाहीये, त्याच्यामुळे मी स्वतःच सांगतो की मी आज या क्षणाला महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे. आज आपण ज्या ताकदीने इथे शिवतीर्थावरती जमलात, आपण सगळेजण आलात, आपलं हे प्रेम, आपला हा पाठिंबा याला आयुष्यात भविष्यात मी जरा देखील तडा जाऊ देणार नाही, एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. हे सगळं उभं करताना खूप लोक बरोबर होते, खूप जण बरोबर आहेत, नुसते व्यासपीठावरती आहेत तेवढेच नाहीत, असंख्य आजूबाजूला उभे आहेत. त्या सगळ्यांची मेहनत, तुमच्यामध्ये बसलेल्या अनेकांची मेहनत, तुमचं प्रेम याच्यामुळे हे सगळं शक्य होऊ शकलं. म्हणून मी हिंमत करू शकलो की नवा पक्ष काढायची, नाही तर काय बाकीच्यांसारखा जाऊन बसलो असतो. पण ते डोक्यात माझ्या कधी येणार नाही, कारण माझ्यावरती त्या प्रकारचे संस्कारच नाहीत. आमचे आजोबा नेहमी सांगायचे की एखाद्याला जर आपटायचं असेल ना तर पहिल्यांदा उचलावा लागतो, आणि त्याच्यामुळे जे तिकडे गेलेत त्यांना आत्ता उचललंय. ती परिस्थिती मी माझी करून घेणार नाही. भाषणाची सगळ्या सगळ्या गोष्टींची सुरुवात करायच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, धोरण म्हणून, पक्षाचं धोरण की याच्या पुढे माझ्या सकट पक्षातल्या कुठच्याही पदाधिकाऱ्याने कुठच्याही माणसाला पाया पडायचं नाही. आणि पुलंचं काहीतरी नाव उच्चारलं भाषणासाठी म्हणून पुलं गेले भाषणाला, माईक समोर उभे राहिले आणि परत आले. तात्यासाहेबांच्या म्हणजे कुसुमाग्रजांच्या पाया पडले आणि परत गेले. आणि परत गेल्यानंतरचं पहिलं वाक्य त्यांचं असं होतं की या जगामध्ये खूप कमी पाय उरले ज्यांच्या पाया पडावं असं वाटतं, बाकीचे सगळं असंच आहे.
आणि इथे राजकारणामध्ये तर काय कोणी काही करत असतं. बरं, कोण कुठे उभा आहे, उभा असताना कुठे हात लावतो हेही कळत नाही. कशाच्या पाया पडतोयस? बरं, पाया पडताना वाकावं लागतं, उभ्या उभ्या पाया. माझ्या घरी एकदा असा प्रकार झाला, आमचा जेम्स, माझा जो कुत्रा आहे, तो खिडकीतनं आपला बाहेर बघत होता. खिडकीतनं बाहेर बघता बघता मी त्यांच्याशी, ते 8-10 जण आले होते, त्यांच्याशी मी बोललो, नमस्कार वगैरे केला. म्हटलं तर नीट निघा. म्हटलं जाताना जरा ते कुत्रे बघत आहे, म्हटलं पाय द्याल. हो. आमच्या जेम्सच्या पाया पडले. म्हटलं हो काय करता काय? नाही, मला वाटलं ह्यांच्या पाया पडायचं. काही मागचा पुढचा विचार नाही. म्हणून मी हे पक्षाचं धोरण म्हणून ठरवलं की आजपासून, या क्षणापासून कोणी एकमेकांच्या पाया पडायचं नाही. बाकी बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत. हात झेंडा का घेतला, हेच नाव का घेतलं? पहिलं होतं की बाबा हा पहिला पक्ष स्थापन करणारच की नाही. नाही नाही, हा परत जाईल. हा पक्ष स्थापन करणं काय थट्टा आहे का? सोपी गोष्ट आहे का? त्याला पैसे लागतात, माणसं लागतात, सकाळी लवकर उठावं लागतं. म्हणून मी नवीन एक घड्याळ घेतलंय, अलार्म क्लॉक. सकाळी 6 वाजता गजर वाजतो, पवार असा सकाळी गजर वाजतो त्याचा. 6 वाजता उठतो, रात्री शुद्धीत बोलतो. सगळी सुरुवात केली. बाकीच्यांना चिंता, बरं मी काही बोलतच नाही. कोणी येतंय गालगुच्छ घेतंय, कोणी येतंय चापटी मारतंय, कोणी येतंय कुरवाळतंय, काय चाललंय माझं मलाच कळत नव्हतं. बरं मी कोणाबद्दल काही बोललो का, काय केलं का, काय केलं? मी आपला महाराष्ट्रात फिरतोय. पण हे सगळं करताना एक विचार करत होतो की नक्की कशासाठी पक्ष स्थापन करतोय तो का? मी काय असं वेगळं देणार आहे, मी असं काय वेगळं करणार आहे? आज एवढ्या अपेक्षेने सगळेजण तुम्ही आलात, त्याच्यावरती पण असतंच. ही काय बघायची गर्दी, उत्सुकतेपोटी लोक येतात, पहिल्या गर्दीला सगळ्यांनाच जमतात, नंतर बघू तर हे टिकवतात का? एक गोष्ट सांगतो, ते नंतर बघू का ते वगैरे वगैरे माझ्याकडे नाही. हे असं बोलत फक्त तुम्ही राहणार आहात आणि मी महाराष्ट्र पादाक्रांत करून तुम्हाला सगळ्यांना दाखवीन.
काही येडा वाटलो? अशा प्रकारचं पाऊल उचलताना काय मी 10 वेळा 100 वेळा विचार केला नसेल, 1000 वेळा विचार केला नसेल की मी काय कोणतं पाऊल उचलतोय? झेंड्यामधले रंग. आता हिंदुत्वाचं काय होणार? काय धर्मांतर केलं काय? कशासाठी चिंता पडली आहे? मगाशी शिशिर शिंदेने सांगितलं, निळा म्हणजे काय, भगवा म्हणजे काय, हिरवा म्हणजे काय. त्याचा खरा अर्थ तो असेल, पण आपल्या देशामध्ये लागलेला खरा अर्थ हा भगवा म्हणजे हिंदूंचा, निळा म्हणजे दलितांचा आणि हिरवा म्हणजे मुसलमानांचा, हेच अर्थ लावून चाललेलं आहे सगळं. ताकाला जाऊन भांड कशाला लपवाय? जे खरं आहे ते खरं आहे. बोलायचं पण दाखवायचं नाही म्हणजे काय? ज्याने ज्याने हा विचार आतापर्यंत मांडला, सत्तेमध्ये आले त्यावेळेला सेक्युलर झाले की नाही, सगळे बरोबर आहेत. बाहेर पडले की आम्ही आमचे. हे पहिल्यांदाच ठरवलेलं आहे की होय, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या आड येणाऱ्या कुठल्याही गोष्टीशी तडजोड केली जाणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. होय, हिरवा घेतला, हो निळा घेतला, भगवाई आहे, मोठ्या प्रमाणावर आहे. काही चुकीच्या लोकांसाठी, काही धर्मांध चुकीच्या लोकांसाठी म्हणून चांगले जे कोणी मुसलमान आहेत यांना तुम्ही नाकारणार आहात? अब्दुल कलामना तुम्ही नाकारणार आहात? इरफान पठाणला तुम्ही नाकारणार आहात? जे चांगले आहेत त्यांना बरोबर घेऊन जावंच तर लागेल. आणि मला हे असले ढोंग जमणार नाहीत. मी ज्यावेळेला मागे शिवसेना पक्षामध्ये असताना ज्यावेळेला प्रचाराला जात असे, व्यासपीठावरती येऊन मला सांगायचे उमेदवार किंवा तिकडची माणसं, काय साहेब इथे मुसलमानांबद्दल काही बोलू नका, आपल्या बरोबर आहेत. साहेब इथे दलितांबद्दल काही बोलू नका, ते आपल्या बरोबर आहेत. अरे म्हटलं मी कधी बोलत नाही रे.
कशासाठी हे ढोंग करायचं आपण? जर हिंदुत्व हे जर राष्ट्रीयत्व असेल तर मला राष्ट्रीयत्व जास्ती मानलं मान्य आहे. काय त्याच्यामध्ये चूक आहे माझी की लगेच आता सगळ्यांबरोबर जायला लागले? हे काँग्रेसी ढोंगीपण आहे ना, हे मला जमायचं नाही, बिलकुल करणार नाही. की मुसलमानांना खुश करण्यासाठी म्हणून मशिदीत जा आणि टोप्या घाला. होय, मिरजेमध्ये गेलो होतो, समोरच आले, सगळे समोर आले, मला बोलले की नाही तुम्ही या दर्ग्याला भेट द्या. ते नंतर बघू का ते वगैरे वगैरे माझ्याकडे नाही. हे असं बोलत फक्त तुम्ही राहणार आहात आणि मी महाराष्ट्र पादाक्रांत करून तुम्हाला सगळ्यांना दाखवीन. काही येडा वाटलो? अशा प्रकारचं पाऊल उचलताना काय मी 10 वेळा 100 वेळा विचार केला नसेल, 1000 वेळा विचार केला नसेल की मी काय कोणतं पाऊल उचलतोय? झेंड्यामधले रंग वाढला, सत्तेमध्ये आले त्यावेळेला सेक्युलर झाले की नाही, सगळे बरोबर आहेत. बाहेर पडले की आम्ही आमचे. मी पहिल्यांदाच ठरवलेलं आहे की होय, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या आड येणाऱ्या कुठल्याही गोष्टीशी तडजोड केली जाणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. होय, हिरवा घेतला, हो निळा घेतला. काही चुकीच्या लोकांसाठी, काही धर्मांध चुकीच्या लोकांसाठी म्हणून चांगले जे कोणी मुसलमान आहेत यांना तुम्ही नाकारणार आहात? अब्दुल कलामना तुम्ही नाकारणार आहात? इरफान पठाणला तुम्ही नाकारणार आहात?